पिंकी ऐक ना ग, ऐक ना, अशी नको करू ग, तू माझ्या पोटावर पाय नको देऊ. अगं त्याच्याशिवाय दुसरा मला आसरा नाही राहिला कोणी. माझ्या आईनं पण मला मेली म्हणून सोडून दिलाय आणि माझी आई तर मला विचारत पण सुद्धा नाही आता कुठे चालली बाई कुठे नाही, काहीच नाही विचारत माझी आई. खरंच माझी आई मला काही म्हणजे काही म्हणून पोरगी म्हणून काही ठेवलंच नाही माझ्या आईनं मला. तर माझ्या मला त्याच्याशिवाय दुसरा सहारा नाही आणि तो सहारा पण तू छीनून घेते का ग? तू हे काय बोलतो वा? तू याच्यानंच माझे शिक्षण सुटलं, तू याच्यानंच मी माझ्या मी माया मायच्या नजरेत वाईट ठरली आणि त्याच मायनं काय मेली म्हणून सोडली. मा माय नाही मला मेली म्हणून सोडली, माई माय मला विचारत नाही तू शाळेत काऊन नाही जात बाई, अभ्यास काऊन नाही करत बाई, काहीच नाही. जेवायला तर नाही विचारत माई, माय माय असून नाही विचारत. तू याच्यानं फक्त तू याच्यानं मी तुझ्यासाठी एवढं सगळं केलं आणि तू फक्त तुझ्या नवरा मी छिनला तर एवढ्या रंगाची बोलून राहिली मला, एवढ्या रंगाचा ताल करून राहिली. अव चांगल्या मनाने देऊन दे ना नवरा तुझ्यावाला, चांगल्या मनाने तू काय देशील व मीच घेतो. माय कर्म चांगले होते तोची भोगा आले. अव माय तुला माय पैसे नाही चोरले, तुला माय कपडा नाही चोरला, अव तुला माय नवरा चोरला ना माय. अव अजून काही चोरलं असतं चाललं असतं, पण नवरा काय चोरला माय तुला मायावाला. कसं हो बाबा पिंकी असं असते काय? हा तू तुला तर माहित आहे का तो आरतीवर प्रेम किती करत होता, आरतीवर तो प्रेम करत होता, ते दोघं जण मस्त भेटत जाय. आता त्याची लग्नाची गोष्ट चालू होती, आम्ही भेटलो, आज आम्ही हिचे आई बाबा झालो आणि असं एकदम अचानक मध्ये तू येई म्हणा असं कसं गेलं बाबा? पैशात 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 फटकली काय तू? नाही काकू, मी काही पैशात गिशात नाही फटकली, मी प्रेमात भोकणी झाली आहे भोकणी. त्यानं मला प्रेमात भोकणं करून टाकलं. एवढा चांगला प्रपोज केला काकू त्यानं, काय सांगू तुम्हाला मी. मी इले किती वेळ दिवसाची सांगून राहिली का माझ्यासाठी पायवं एखादा पायवं एखादा, झोपली होती काय? आ घे दुसराच राहिला अलगच, त्यानंच नजर टाकली मायावर, त्यालाच मी आवडून गेली. असंच असते ना मा. इले मी लय वेळ दिवसाची सांगू तुम्हाला भेटायला तर घेऊन जातं, पण बाई मायासाठी एखादा पाय म्हणजे त्यासोबत मी भेटायला आली का मी त्याला बोलावत जाईन, तो तू त्याच्यात व्यस्त राहतं आणि तू याच्यात व्यस्त व्यस्त राहतो, असं होते ना ते. आणि माया मन कसं इले पपो झुरो बाई मी, आणि इले झुरो तर तो मला पपो झुरे, तर मग काही नाही माय झुरता झुरता प्रेम होऊन गेला एका एखादा माना. नाही नाही असं होऊच नाही शकत, त्यानं समोरून प्रपोज नाही केला असेल, तूच तूच त्याच्यासमोर मस्त ते उतरण घालून नाही काय मस्त शायनी बनून राहिली होती. हा चांगली दिसली पाहिजे म्हणून लटकनचे कानातले मानते पॅन्ड्रम गिंड्रम लावलं तोंडाले. काकू इथे काय सांगू इथं ताय किती मटकली होती ते, काय नाही आवडन त्याले. म्हणजे हे हे त्या- हे- हिनं नाही काय त्याले स्वतःकडे आकर्षित केलं काकू. हा दुसरी गोष्ट काहीच नाही आहे. पाय हो बाई, त्याला मी ना सुंदर दिसण्यासाठी तयारी गियारी नव्हती केली बाई, सांगून राहिली मोठी तर. हा मी माझी तयारी केली बाई, नॅचरल ब्युटी आहे माईवाली, काही काही नैसर्गिक आहे मायावाला जे काही आहे ते. हा असं काही हे फे- काय म्हणते बाबा त्याला फाउंडेशन चोपडू दे हे चोपडू दे मग चांगली दिसू दे असं नाही आपल्यावाला. हा म्हणून मोठी सांगून राहिली मला तर नैसर्गिकच चांगली आहे मी, नैसर्गिक चांगली असाले तर. अं, तू भदार तोंडी आहे म्हणून तर तुला त्यांना रिजेक्ट केलं आणि मला पसंत केलं. काय लावलं की बापा तुम्ही बापा? हा अहो पिंकी तू चुकलं ना माय, तू चुकलं. हो दोन तीन वर्षापासून हिचा बॉयफ्रेंड होता, आता आता नवरा हु आले वाले चालला होता, कसे कनेक्शन जुळले होते एकामेकाले. हा म्हणजे आता त- मी सासू झाली होती, त्याची माई गिनी वय असे आमचे संबंध चालू झाले होते, तर काही नाही माया नवीनच फटका बसला. हा म्हणजे एक नवरा आणि दोन बायका हे को- कशी काम हो बापा? अन तू दोन करायला तयार आहे काय? करायला तयार आहे का तू दोन?
मला चालते. हा मी मी लग्न करायला तयार आहे, मी जी सोबत बनायला तयार आहे, चालते मला. आम्ही एका एक नवरा आणि आम्ही दोन बायका, चालते ना? काय होते पहिल्याच्या जमान्यात तसंच चालले, चार चार पाच पाच बायका एकाच माणसाले राय. आता या नवीन जमान्यात आपण दोन बायका एका माणसाले उरून पुरते. हा आपण असंच करू. अन चालते का आरती तुला असं चालते काय सांग मग. असं याच्यात जर बसत असेल तू तर ठीक, नाही तर मग एकटी तर मी करायला तयार आहे. आणि तो काय म्हणते काय म्हणते त्याला विचारायला लागन. काय पागलपणा लावला हो बापा, सरळ सरळ बोलाव बरं ते आनंदले आनंदले जवायले बोलाव, काय म्हणते जवाई कोणती पोरगी पाहिजे कोणती नाही पाहिजे ते घेऊन जा म्हणा. हाव फालतूपणा करू नका म्हणा इथं म्हणा. अय काजल काकू पहिली पोरगी मीच होय मीच होय ते पोरगी देणारी फिक्स आहे ना मी. तू म्हणतो बाई जो आवडन तो घेऊन जाय म्हणतो, अशी कशी हो बापा काजल काकू. अय तू फिक्स नव्हती अनफिक्स होत होती, अनफिक्स. ते कसं आहे ना बाई, तुला मनातून प्रेम नाही केलं, तुला मनातून प्रेम केलं असतं त्याजवळ टिकून राहिला असता. तुला अर्धवट अर्ध घरी प्रेम देशील अर्ध इकडे प्रेम. माणसानं कसं आहे, एका माणसाला प्रेम केलं ना एकाच माणसाला प्रेम करायला लागते, याच्या त्याच्या नजरेने टाका लागत. तुझी नजर बापा हा चांगला आहे बाई, हा याच्यावर नजर घे असं नाही पाहिजे, असं आहे आरती तुझ्यावाला काम, म्हणून त्यानं माझ्यावर नजर टाकली आणि म्हणून मग माझ्या नशीबच खुलून गेलं. तुमच्या मागं काही लागायला नाही पुरत मा. हे पिंकी प्रेमात भोकणी खरंच भोकणी झाली. अहो भोकणी तर भोकणी झाली माय पिंकी, बैरी तर बैरी झाली, प- बैरी नाही म्हणा, डोक्यात फरक पडला त्यावाला. हो आणि ह्या आरती तर बाई इथे ते काहीच विचारूच नका तिचं. पाय थोईला जाय मग तुला चालते काय, दोन बायका एक नवरा करू आपण, चालते काय? बोलाव बरं आनंदले आनंदले बोलाव, काय म्हणते आनंद असा कसा तुले करते तो, बोलाव आनंदले, त्याच्या तोंडातून ऐकायचं आहे मला का तू त्याचसोबत लग्न करते म्हणून का माझ्यासोबत करते, तर बोलाव आनंदले. तूच तर अशी आहे व, तिने काय बोलवायला लावतो, तू बोलाव ना. हा त्या नवरा होता ना तो पहिले, तू बोलाव, काय हरकत नाही मी बोलाव. आहे राहू दे राहू दे, मीच बोलावतो माझ्या नवऱ्याले, शानपणा नको मारू गावची. अय बाई त्या नवरा नाही माया नवरा बाई, तो चार चौघात प्रपोज केला त्यानं. हा त्याचे मित्र होते त्याच्याजवळ, ते ते पहिल्या वहिनीपेक्षा दुसरी वहिनी जलाफा आहे म्हणे, असे म्हणे त्याचे मित्र. मजा काय का बाई? अमाय पिंकी असं नसते ना बापा, तिचं दोन वर्षापासून चालू आहे बेचारे, ते कसं समजायला नेऊन राहिलं काय माहित बाबा. पिंकी समजणं माय जरा शिक समजणं, असं नसते करत माय. तू त्या बहिणीच्याच पोटावर पाय देऊन राहिली. आता तुझी जर सख्खी बहीण असती आणि तिला जर लेकरं असते, तू त्या भाऊजीसोबत लग्न केलं असतं, काय केलं असतं का मला सांग? त्या बहिणीचं वन केलं असतं आणि तू त्या तिच्या नवऱ्यासोबत लग्न केलं असतं, कसं वाटलं असतं तुले? पाय हो बाई, मी काय म्हणतो, समोरचा माणूस म्हणते ना का दोन्ही बायका करायला तयार आहे म्हणून, ते तर गोष्ट वेगळीच झाली असती. मग सख्खी बहीण असती तर तिची लेकरं गिकरं झाली असते तेव्हा मलाच विचार आला असता, काय बाई लेकरं हाय ना, आपण एवढ्या मोठ्या माणसासोबत कसं लग्न करावं, हा माणूस आपल्या वयीचा आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पैशा पाण्या नाही बरोबर आहे नाही काय, मग काय हरकत आहे याच्यासोबत करायला. तो म्हणते ना दोन दोन बायका ठेवायला तयार आहे म्हणून, मी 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 राजी आहे, चालते मला, हे माझ्यासोबत असली चालते. हा काय सकाळी तू ये, सकाळी अं, जाऊ द्या मी काही बोलत नाही बी जास्त. अं, सकाळी माझ्यासोबत जेवण करत जाईन, रात्री हिच्यासोबत जेवण करत जाईन, त्यात काय सकाळचा स्वयंपाक मी करत जाईन, रात्रीचा स्वयंपाक करत जाईन, अन बस होऊन जाते, आणि कामही मस्त होते आरामन आरामन. पडत असेल तर पाय बहीण लाव आनंदले फोन लाव. अशा कशा दोन्ही बायका आहे आता तर भेटली व काय व मा हे बाई खरंच ना मी सांगतो बाई पिंकी, मी जर माझ्या आईच्या सहमतीने लग्न केलं असतं ना, मी हे वाला तुले तर मी जाग्यावर गाडली असती, पण अफसोस की मी माझ्या आईच्या मतांनी करून आली म्हणून मी जराशी चूप आहे, नाही तर मी न येत आहे महाकालीचं रूप घेतलं असतं, असा तमाशा केला असता ना तर तू इथून उठून पळाली असती. तुला काय माय रौद्र रूप पाहिलं नाही आहे, काय माय रूप आहे तर, पण ते गोष्ट झाकली मुठ सव्वा लाखाची आहे म्हणून मला कल्ला नाही करता येऊन राहिला म्हणून सांग, नाहीतर तुले बाई उभ्यानं एका बोटावर तर शिकवलं असतं मी ना कसं राहते दुसऱ्याच्या नवऱ्यात मन घालणं तर. आय माये डोळे गे काही बुजले नाही, माझे हात पाय काही गेले नाही वरती, अजूनही जवान आहे म्हटलं, लग्नाचं वय नाही झालं तरी नवरा भेटला, हा तू काय मला मॅड समजून राहिली काय? तुम्हाला एवढ्या रंगाचं मारू नाही टाकाय, गाळू नाही टाकशील बाबा बाबा बाबा, गाळून टाकेपर्यंत माझ्या हात पाय मेले असते का वा? अव तिथं धरलं असतं तुला गाळलं असतं उभ्यानं तर गाळ. मी तर आत्ताही गाळू शकतो म्हणा, मी तमाशा करायला भेट नाही बाई. मी मी हेच म्हणून राहिली बा, आपली बहीण वाईट हे बहीण मानली होती मी तुले, त्या त्या नात्यानं मी अशी म्हणून राहिली. तर त्या त्या नात्यानं मला असं वाटते का दोघी बहिणी एकाच नवऱ्यासोबत लग्न करू, एकच नवरा दोघी बहिणीचा, चांगल्या हसी खुशीनं राहू. माय म्हण तेव्हा तर बिघडलं होतं का बा मी एकटीच याच्यासोबत लग्न करतो, पण मी म्हटलं नाही हिच्या पायावर आपण पाय दिला तर मग बा चला दोघी जणीसोबत लग्न करू, त्यातही राजी नाही आहे तू. काय होते व आ काय होते? अहो सांगा ना बापा, इले समजून सांगा ना माय. हेट तर माय बापा काय व एक गेलं काय एक चालू राहते बाबा. उठ जा आनंदले फोनला. आनंद नको म्हणू, आनंद म्हणाले भाऊजी म्हण भाऊजी. हेच तर मायले का लग काय माय यायचं, कधी हा वय भरते हा आणि कधी नाही भरते माय. काय हो बापा लग्न झालं असंच करन का व? एक नवरा आणि दोन बायका काही पटणार नाही बापा तुमचं. पट्टे पट्टे पटवून घेणारी पाहिजे फक्त. आणि थोडी तरी जे बायको चांगली राहील तिचाच लाड करन का नाही, हे अशी करन तर हिचा काय लाड करते मग? असं असते ना माहिती, कोणाच्या नजरेत कसं बचायचं ते आपल्याला आपल्याला पाहा लागतं. पाय ना मा, हे अजून सून नाही झाली तर किती कर्तव्य पार पाडून राहिली बापा, किती समज आहे बापा पिंकी तुले वयाच्या मानानं. हे तर मायले कल्लक काय माय पोट्याने डोक्याला ताप लावून दिला बाई. ह्या म्हणते मी नवरा करतो आणि ते म्हणते मी नवरा करतो. हे तर मायला कल्लक पाय ना माय, एखादा गरीब गरीब चालली जाय, कोणाच्या गरीबाचे भलं कर माय. आजकाल पोरी भेटून नाही राहिला आणि इथे एका माणसाला दोन दोन पोरी पाहून नजरच लागन बापा. मग नाही तर काय व, दोघी नजरा उतरावं लागन आपल्या नवऱ्याच्या रोजच्या रोज रोजच्या रोज रोजच्या रोज. नाव नाही इथं बरोबर आहे ना माय. अहो एक पोरगी नाही सापडत बाई इथं ना, दोन दोन पोरी सांग माय.
बोला काय म्हणता?
काय म्हणता आनंदजी, मला एक सांगा, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही माझ्यावर प्रेम करता ना, करता ना माझ्यावर प्रेम? आपलं रिलेशन किती दिवसाचं आहे आणि आता आपलं मॅरेज होणार होतं ना, तर तुम्ही मला सांगा तुम्ही माझ्यासोबत लग्न करताय का पिंकी सोबत लग्न करताय? लवकर सांगा.
हे बघ, माझं दिमाग आज पहिलेच खराब आहे. मी तर पा दोघी सोबत लग्न करणार नाही, मी चाललो जाईन. हो, सरळ सरळ काय इश्यू आहे मला सांगा आणि लवकर मला जाऊ द्या इथून.
आ जावई बुवा, इशू म्हणजे हाच इशू ना. आ तुम्ही पिंकीला काय प्रपोज केला बाबा? नाही पिंकीला काय प्रपोज केला म्हटलं मग?
पिंकीला प्रपोज याच्यासाठी केला कारण की पिंकी खूप छान आहे, खूप सुंदर दिसते आणि खूप स्वभावानं पण छान आहे. तर मला ती मुलगी खूप आवडली, त्यामुळे मी तिला फ्रेंडशिपच्या नात्यानं तिला मी प्रपोज केला.
पाय वा पाय वा पिंके, फ्रेंडशिपच्या नात्यानं प्रपोज केला म्हणते. वगळ्यात गेला तो प्रपोज फ्रेंडशिपच्या नात्यानं. आ? तिथं फ्रेंडशिप आठवलं काय? सुंदर दिसतं, अशी दिसतं, तशी दिसतं. सांगू का आनंद तुले, जास्त वन वन नको करू, एका थापडीत तोंड फोडत. हा काय खरं आहे ते सांगून दे. आम्ही दोघी त्यासोबत लग्न करायला तयार आहे. पाय एक तर मी तुला, तू मायाने झाला ना तर मी तुला गीता नाही होऊ देईन, या दुनियातून तुला हाकलून देईन मी, सांगून राहिली. हा काय खरं आहे काय खोटं आहे लवकर सरळ सरळ सांग, पर्दा फाश करून टाकी तास ना, बदलू नको. अय जवळ वय ना, हा प्रेमानं बोल ना जराशी. पा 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 हे पाय हे पाय आनंदजी, इकडे यायले माहित आहे का मी तुमच्यावर प्रेम करतो, यायले जवळ म्हटलं म्हटलं का नाही? मी सांगून राहिली मी तुमच्यावर प्रेम करतो, तुमच्यावर प्रेम करत राहीन आणि तुमच्यावरच माझे प्रेम राहीन मरेपर्यंत. सांगून राहिली मी लग्न करून तर तुमच्याच सोबत कर. कायले प्रपोज नाही प्रपोज केला मला? कायले तू सुंदर दिसतो, आरतीपेक्षा चांगली आहे, असं आणि तसं. पहिले प्रपोज केल्याच्या आधी समजलं नाही तुम्हाला, लहान आहे, अशी आहे तशी आहे, फ्रेंडशिपच्या नात्याने केला. पागल समजतं का इथं? पागल समजाले? हा तुमच्यासाठी मी काय काय नाही केलं हा ना, मायले ठुकरावून मी तुमच्यासोबत भेटायला आली, हिच्यासोबत काय काय नाही केलं. हाव ना तर.
हे बघ आरती, मला तू पण आवडतं खूप आणि पिंकी पण खूप आवडते. तुम्ही दोघी जणी माझ्यासोबत लग्न करायला तयार व्हा, तेव्हाच मी लग्न करतो. ठीक आहे, चालते तुम्हाला?
अरे पण अशी अचानक पिंकी कशी आवडते यार तुला? आ तुला तर मीच आवडायची ना, माझ्याशिवाय दुसरं कोणी आवडत नव्हतं तुला, आणि पिंकी कशी आवडली? म्हणजे आता दोघी दोघी दोन बायका एक नवरा करणार का मग आता?
हे बघ, मला तुझं पण मन दुखवायचं नाहीये, तिचं पण मन दुखवायचं नाहीये. एक एक तर मी काम करेन, मी जहर पिऊन घेईन, मी स्वतः खतम खतम होऊन जाईन. खूप छान वाटेल मग तुम्हाला.
नाही आनंदजी, असं नका बोलू. मी तयार आहे, मी तयार आहे लग्न करायला तुमच्यासोबत. मी आरतीताई आणि तुम्ही आणि मी आपला तिघाचा संसार बसवायला तयार आहे. मी आरतीताईला विचारा आता समोरचं.
आरती, पिंकी एका शब्दात तयार झाली. तू सांग आता तुझं मत काय आहे?
माया मत ठीक आहे बा, जे पिंकीचं मत ते माया मत. आता काय करता, मी तुम्हाला नाही सोडू शकत. तुमच्यासाठी मी ना आई बाबा सोडले, माझे संस्कार सोडले, मी खूप काही सोडलं तुमच्यासाठी, माझं शिक्षण सोडलं. आता तुमच्यासाठी इतकं काही सोडलं तर एका मुलीसाठी मी तुम्हाला कशाला सोडू? ठीक आहे, ते पण चालते मला. प्रेम होय बाई, कोणाला पण होऊन जात. आता ठीक आहे ठीक आहे, मी पण ऍडजस्ट करते पिंकीला आणि चालते. म्हणजे तुमचं पण म्हणणं तेच आलं की मी पिंकीला नाही सोडू शकत. ठीक आहे बापा, ठीक आहे, तिघं संसार करू.
बरं, उद्या येतो मग मी आईला घेऊन हा भेटीला इथं.
हो नक्की या. आणि तुमच्या आईला हे सगळं सांग जा की आपल्या घरी दोन सुना आणि एक त्या पोरग, त्या सेवा करायला दोन दोन सुना येणार आहे म्हणा, असं सांग जा तिले तुमच्या आईले, नाही तर म्हणून मग दोन दोन काऊन आणल्या.
हो पिंकी, सांगते बेबी.
माय काही घोटाळा आहे बाई ह्या नाही काय मला चांगला रंगीला रतन दिसून राहिला माय. घडीत हाव ना घडीत नाही, काय काय चालू आहे लफडे यायचे येले माहित बापा.
आरती चल, मला खूप काम आहे, येते मी. पिंकी येते.
जाय अय माय नवरा बाय, जाय नको म्हणू, जा म्हणाचं. अव माय घे ना, माय दोघीचा नवरा झाला ना तो काय म्हणते दोघीला ठेवायला तयार आहे म्हणते, तुम्ही दोघी राजी झाले आता. आ तू सुधी बोल तू सुधी बोल. अव ना दोघीचा एकच नवरा झाला. अव ना तर तिले म्हणतं माय नवरा बाय, तिचा नवरा आणि तुझा नवराच होय. हे पाय आरती ताई, मला तुझ्या पट्टे तुले माय पट्टे ना, जमलं ना? आता मी ना माझ्या नवऱ्याच्या खातीर बाई हो म्हटलं, नवऱ्याच्या खातीर हो म्हटलं, त्याच्यासाठी मी सगळं काही सोडलं, पण एका पोरीसाठी मी त्याला कशी सोडणार आहे? ठीक आहे, हे ऍडजस्ट करतो मी आता. काय परीक्षा पाहिजे देव पाहू दे, काय नशिबात लिहिलंय तेच होणार ना जे नशिबात लिहिलंय. ठीक आहे पिंकी, तू ना मी आजपासून त्याची सवत. काकू मग लग्न गिग्न कसं करायचं जी? जाय घरी जाय पहिले, लग्नाची गोष्टी मग करू. उद्या त्याच्या येऊ दे तिच्या मायले घेऊन, काय गोष्ट होते काय नाही हो, तिची माय हाव म्हणते नाही म्हणत, त्याच्यानंतर लग्नाचे स्वप्न पाहिजे तू. आता जाय घरी झोपून राह जराशी. हा नवरात्र चालू आहे. बरं बापा, तुम्हाला असं वाटत नाही का व काही ना काही घोटाळा आहे म्हणून? वाटत नाही का म्हणजे वाटतेच. ह्या दोघी पोट्टेले नाही काय त्यानं प्रेमात भोकणं करून टाक, खरंच भोकणं करून टाकलं. हे पिंकी पागल झाली आहे पैशाले पाहून, आणि त्या आरती पैशाले पाहून पागल झाली, अशा पागल झाल्या ह्या. त्याचं घर, त्याचं कपडे, त्याचे पैसा आणि त्याचा धंदा उलस, त्याचे कारा, हे हे सगळं पाहून ह्या नाही का म्हणजे याच्या दिमागात याच्या डोळ्यात तेच बसलाय सर्व. ह्या सगळं जुनं विसरलं यायचं, यायच्या डोक्यातच फरक पडला एका दमानं. एका दमाने एवढं सगळं भेटलं नाही यायले तर पावल्यान जाऊन राहिलं, म्हणून त्याला खपून नाही राहिलं आणि ते डोक्याच्या पार चाललं, म्हणून ह्या झाल्या बाई भोकण्या. आणि त्याचा काहीतरी उलटाच गेम आहे मला असं वाटून राहिलं. पाय हो माय, गेम कोणताही असो, त्या गेमातून जर आपल्याला पैसे भेटत असेल तर त्या गेमात आपण साथ द्यायचं त्याले सांगून राहिली, नाही तर म्हणान नाही हो माय आपल्या गावातल्या पोरीवर काही विचार नाही करायचा, त्या विचार करून राहिला का काही नाही झालं तर मग. बरं बरं पाहू पाहूच उद्या, उद्या तिच्या मायले येऊ दे, आणि त्याला येऊ दे, आपण काय आहे ते सगळं डिस्कशन करू. आणि त्याचं जर काही गेम असन तर त्या गेमात जर आपल्याला काही इन्व्हॉल्व होता येत असन, तो जर गेम चांगला असन, त्याच्यापासून जर चांगला पैसा येत असन तर आपण त्या गेमात त्याचा साथ देऊ. आणि त्याचा साथ देऊन ह्या दोन पोट्टीचं काय करायचं आहे ते मग आपल्याला सांगन. मग त्याच्याबद्दल त्याच्याबरोबर आपण कोमलले लावून देऊ, काय आहे काय नाही त्याचं, का पोरी एकते काय करते माहित तर पडते ना तिकडे जाऊन. आ येऊ दे तिच्या मायले उद्या, उद्या बोलूच काय आहे तर. बरं बरं. आणि हे पाहिला मित्रांनो, दोन दिवस का नाही व्हिडिओ नाही आला. भल्ली का एक दिवस का नाही तब्येत खराब झाली होती आणि एक दिवस का नाही घटस्थापनेले आम्ही मंदिरात जात असतो गावच्या गावच्या मंदिरात आमच्या इथं घट राहते, त्या दिवशी आमच्या इथं आमच्या इथे घटस्थापना राहते. एक दिवस तिकडेच मोडला, मग मग दुसऱ्या दिवशी दगदगा झाला, तर मग काही व्हिडिओ बनवला नाही बापा, तर त्यासाठी माफ कर जा ना. आता इथून आपण कंटिन्यू व्हिडिओ करू. हा टू बी कंटिन्यू. चला मग समोरचं पाहूया. हो हो तशी समजदार आहे हो, ते समजदार आहे. बरं झालं सांगितलं, कोणी वाट पाहत राहते, कोणाले म्हणजे मनात विचारच राहते ना बा, काऊन नाही आला काऊन नाही आला, तर सांगून दिलं काही नाही होत.
पिंकी कशाला बोलावलं ग, कशाला बोलावलं तू?
अरे तुम्ही मला सांगा काय गरज होती त्यांच्यासोबत खोटं बोलायची का पिंकीवर मी फ्रेंडशिपसाठी प्रपोज केला म्हणून? खरं खरं सांगायचं ना की मी तुम्हाला खूप आवडते म्हणून तुम्ही मला प्रपोज केला, आ? असं का बरं नाही सांगितलं तुम्ही, का बरं खोटे बोलले?
अरे यार पिंका, मी आरतीला एकदम असा शॉक कसा देणार आहे? आ तिचं पण मला थोडंफार समजून घ्यावं लागेल ना. ती झाली पण ती ती पण एक मुलगीच आहे ना, तिच्या पण मनात माझ्याबद्दलचे काही फिलिंग्स असणार ना, तिचं पण मला मन सांभाळायला हवं ना, त्यामुळे मी खोटं बोललो. आर- पिंकी बेबी मला माफ कर.
बरं ते ठीक आहे, मग असं कशाला म्हटलं की दोघी सोबत लग्न करायला तयार आहे म्हणून? तुम्ही असं का बरं नाही म्हटलं की मी फक्त पिंकी सोबत लग्न करतो म्हणून?
तू मला सांग पिंकी, तुला समजत नाही ग, जर मी समजा फक्त तुझ्यासोबत लग्न केलं आणि तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे आरतीचं, जर तिनं सुसाईड केलं, आत्महत्या केली, तिनं गळफास घेतली, कशात उडी मारून मेली, तर काय आहे, तो भूत बनून आपल्याच मागं लागणार आहे ना. तर तिच्यापेक्षा भूत बनून मागं लागल्यापेक्षा आपण त्याला एक अं, कुत्रं म्हणून आपल्या लाईफमध्ये ठेवून देऊ नाही का, आपल्या मधातलं कुत्रं, बस विषय संपला. म्हणजे तिच्यासोबत मी बायकोचं रिलेशन ठेवणार, नवरा बायकोचं रिलेशन मीन्स वागणार तिच्यासोबत तसंच, पण असं आहे की ते कुत्रं समजू आपण त्याला, कुत्रं चू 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 घे जेव मा जेव, लाड करत जाऊ त्याचा, पण असली बायको तूच राहणार माझी लाडाची.
अच्छा तिची एवढी काळजी आणि माझी कवडीची पण नाही.
अरे यार पिंकी, तू म्हणशील तर आता मी मरतो, जाऊ का मराले सांग, जाऊ काय सांग.
नाही नाही दोन शब्द अजून नका बोलू पुढं.
मग
बरं तुम्ही तुमच्या आईला घेऊन येता ना मग उद्या कमला काकूकडे?
अ, हो हो उद्या आईला आणतो ना मी, काय आहे ते बोलणं करून घेऊ फटाफट. लग्न नाही केलं तरी तुम्ही ते दोघी जणी माझ्या घरी राहायला येऊन जा मग.
बरं बरं मला माझ्या आईला सांगावं लागेल मग का मी काय आमची चालली म्हणून, बोलते की नाही बोलत ती तर.
हो सांगून देजो काय म्हणते काय नाही तर, आपलं सांगणं काम आहे, नंतर मग घेऊन जाशील. इकडे तर तुला सुखाचे दिवस पाहायला भेटणार आहे. आणि पहिली ट्रिप आपल्या आपली गोव्याला जाणार आहे हनु हनीमूनसाठी.
ए वा आनंदजी खूप छान.
बरं पिंकी, पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नाही येणार ना तू आई बाबा येन माझ्या घरावर बोंबलत, आ क- का- काहून माई पोरगी केली बा असं तसं, आ काही बोलन का तू आई बाबा?
हे बघा आनंदजी, माझ्या घरच्यापेक्षा, माझ्या त्या टिनाच्या टपराच्या घरापेक्षा, माझ्या घरच्या त्या फाटले फुटले कपडे घालण्यापेक्षा तुमचं घरदार पण छान आहे, तुमच्या घरात मिळणाऱ्या सगळ्या वस्तू पण छान आहे, आणि तुमचं एवढं सगळं सौंदर्य, तुमचं एवढं सगळं धन दौलत पाहून मला नाही वाटत माझ्या आई बाबा असं म्हणणार की माझ्या मुलीनं वाईट काम केलं म्हणून. माझ्या आई तर अशीच म्हणणार की माझ्या मुलीनं खूप छान काम केलं. मी बोलली नाही बोलली नाही तिच्यासोबत, पण तिने लय चांगलं काम केलं अशी म्हणेन माझी आई.
हो का?
हो ना आनंदजी.
बरं बरं बापा, ठीक आहे ना, ठीक आहे. मग आई बाबाला सांगून देजो थोडंसं.
थोडंसं कशाला, पूर्णच सांगते मी, उद्याच सांगते. हो ना तर.
पण बघ जो सगळ्या गोष्टी सांभाळून कर आणि आरतीला सांभाळून घे. आरतीला तिला आता थोडंसं लाड कर तिचा. हा आता किती काही झालं तरी ती- ते तुझी सवत आहे आणि तू तुझी सवत आहे. हा आता किती काही काही म्हटलं तरी ते आपलं काही ना काही गोडवा राहा ठेवायलाच हवा आपण, नाही का? आता तिला कुत्रं म्हटलं कुत्र्यासारखंच वागवायचं काय? नाही, आपण पण तिला आपला अ, सोबतचा सदस्य म्हणूनच वागवायचं, नाही का पिंका?
हो हो आनंदजी, तुमचा हाच गोड स्वभाव मला खूप आवडतो.
हो ना, I love you Pinky.
I love you too Anandji.
बरं चाल मग येतो मग मी आता. हा? थोडंफार आरतीला मला भेटावं लागेल. आरती म्हणे की मला तुमच्यासोबत एकट्यात बोलायचं आहे म्हणे, तर मला आरतीसोबत पण बोलावं लागेल थोडंसं. तर मग मी आरतीला भेटायला जातो. हा तुला काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही नाही, मला माहित आहे की माझा नवरा किती प्रेम करतो माझ्यावर. तर ठीक आहे आनंदजी, अं, जा तुम्ही आरतीला भे- आरती दिदीला भेटायला जा आणि बघा माझ्यापेक्षा जास्त प्रेम नाही करायचं तिच्यावर, सांगत आहे मी. मला का माहित पडलं तर मग पाहायचं तुम्ही माझा राग.
बरं बरं पिंका, नाही करत.
हा तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. हा दोन दिवस व्हिडिओ आला नाही त्याच्यासाठी मी सॉरी म्हणते. हा आता इथून कंटिन्यू करूया. Bye, see you again. आलास काय रे भेटून, आलास काय?
हो आई आलो ना.
असं काय म्हणे रे बापा, फसले ना दोघी जणी, दोघी जणी फसले ना. हा
हो आई, दोघी जणी फसल्या, अशा फसवल्या ना आई, अशा माया प्रेमात भोकण्या झाल्या त्या आई का म्हणजे त्या दोघी सोडायला तयार नाही झाल्या. एक नवरा करतो म्हणजे दोघी जणी अशा तयार झाल्या आई त्या.
असंच करत जाय बाबू, असंच करत जाय. माय माय पोरगा भल्ल गुणाचा आहे ना, भल्ल गुणाचा आहे. बातच पोरी पटवते माय, बातच पोरी पटवाले. हा लय लय धन दौलत कमावतो आता आपण. आता या दोन भेटल्यास अजून पाय चार पाच. बरं त्याला सांगितलं नाही ना का आईले बा मी असं सांगितलं म्हणून?
नाही व, मी त्याला असं असं नाही सांगितलं. मी ना सांगितलं का मा आईला काही माहीतच नाही, तुम्ही बोलून घ्यायचं माझ्यासोबत काय आहे तर. माझ्या तर तशी हवस म्हणते, आमच्याजवळ पैशाची काही कमी नाही आहे म्हटलं, असं म्हटलं.
हो ना, किती बेकार लोक आहे रे बापा, नुसतं पैशासाठी धावते ना. बरं झालं ते भाड्याचं आणि शोचं सामान होईन ते आपलं होय नाही. एवढ्या पागल झाल्या त्या दोन चार जणी त्या माया माया आतो आतवा काकू तिच्या मला पागल दिसल्या बाबा, अशाच फसल्या त्या.
हो आई, मागं पुढं काय करावं लागन, त्याला पैशाचं लालच देऊन त्याला घेऊन या लागन. हा आणि त्याचं काय करायचं आपण करून घेऊ मग.
हाय का नाही, लय लालची आहे लोक हे पैशाचे लालचे चाले. ते पोट्ट्या तर दोन्ही मला लयच लालची दिसल्या बाबा, त्याच्या घरी काही हायच नाही वाटत, आपल्यासारखे गरीब असणार रे ते.
हो पण आपल्यालाही भल्लं जमते पण आहे ना, मोठेपणा दाखवायची सवयच आहे आपले. माझे कपडे पाहून ते कपडे पाहून दागदागिने पाहून एवढं साजरं घर पाहून ते नाही काय त्याच्या मनात म्हणजे असं विश्व धन दौलत नाही लय निर्माण झालं. आपल्याला तसेच लोक पाहिजे. हुशार लोक इले तर आपण बातच कंटी मारतो, हे बताल लोक इले आपण आपल्या झम्यात फसवतो, असं आहे आपलं.
पैसा आहे तर लोक विचारते बाबू, आणि पैसा नसला तर कोणीच नाही विचारत. म्हणून पैसा लय महत्वाचा आहे बाबा, कसाही कमवा पण पैसा कमवा बा. अरे का बरं काऊन काय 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 रास्ता गिस्ता भूलले का तुम्ही? नहीं नहीं नहीं, हम रास्ता गिस्ता कुछ नहीं भटके हो, हम ग्राम पंचायत में गए थे मिलने.
सरपंच से, तो सरपंच साहब कोई है नहीं बोलते आज गांव में, तो वो बोल रहे थे कि कल आना करके. तो मेरे बेटे को मैंने बोला गाड़ी पे बैठ बैठ के मैं अकड़ गई, मेरे को उतरने दे थोड़ा सा, तो उतरी और अभी छाव छाव में हूँ खड़ी में. अच्छा, कौन हो आप, कहाँ से हो? मैं हेमलता हूँ. हो का? नाही, मला यांना बघितल्यासारखं वाटतं थोडंसं स्कूटीवाल्यांना. आणि दादा, तुम्ही इकडे यायचे का? हा, ते आरती नावाची पोरगी, तिच्यासोबत तुम्ही भेटायचे का?
अरे यार, हा हा आरती का? तिथं माझी कॉलेज फ्रेंड होती ना, तर त्यामुळे तिला मी पिकअप करायसाठी घरी यायचो. हा, तिला कधी कधी सोडून पण द्यायचो, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल मी काकू.
हो काय? तुमचं काय झंगड गुत्ता आहे मला माहित आहे ना. लग्न करणं आहे आणि तुम्ही लव्ह मॅरेज आहे आणि तुमचं वाला आम्हाला मॅड समजून राहिला जसं. हा मॅड तोंड्या. हो का? अच्छा अच्छा, कॉलेजसाठी. बरं, हा काम पडतेस का नाही याच लागते असं असं. बरं, अं, आ, चांगली सावलीत राहा बापा, ऊन भल्ली झोमून राहिली, अंगात चटके उ- उन्हासारखेच लागून राहिले उन्हाचे. हो ना भाई, देखना, अरे उन्हाळे की जैसी ऊन तप रही, मेरे को तो बहुत ग- गर्मी गर्मी हो रही. ऐसा जो घाबर के आया मेरा वाला, तो मैंने इसको बोला गाड़ी रोक भाई तू पहले, ना तो मैं मर जाऊंगी गाड़ी पे. इसने गाड़ी रुकाई तो अभी मेरे को अच्छा लग रहा थोड़ा सा. आरती को तुम भी पहचानते होंगे ना फिर? हाँ पहचानती ना, मैं भी पहचानती उसको, अ, उसकी माँ को भी पहचानती मैं, उसको का उसकी काकू को भी पहचानती, उसके आत, आते को भी पहचानती, सभी को पहचानती मैं. अभी इसकी फ्रेंड ही है तो पहचानती मैं. अम्माय काकू ना आत्या, हिला आत्या ना काकू कुठून आल्या आल्या गड्या? हे सारथी म्हणते ना, कोणत्या काकू ना आत्या तिले, कोणत्या काकू ना आत्या आहे बापा? माय काय तिले आणि तिच्या आत्या बाहेर गावले राहते ना, काकू तर आहेच नाही बापा. अरे आपको क्यों पंचायत बापा एवढी? हाँ वही आरती है, ये क्या आरती है ना गांव में, छोटा सा गांव है ये, बहुत बड़ा गांव है क्या? आप भी क्या बात कर रही, तो बहुत पंचायती लग रही है आप मेरे को. नहीं नहीं, मैं पंचायती नहीं हूँ, मेरे को कोई लेन देन नहीं. वो खड़िया खड़े हैं आप, आपको अगर प्यास प्यास लगी हो तो आप मैं पानी देती भाई. मेरा घर ज- जवळपास आहे म्हणून म्हटलं मी, नाही तर मला काही गरज नाही विचारायची. मी फुकट नाही विचारत अशा लोकांले, एक्कड लाईक एक्कड भोकाची बोलायला लावते मला. नहीं नहीं, हम किसी के घर का पानी नहीं पीते. ठीक है, हमारे को नवरात्रि के उपवास है, हम चलते हैं. फालतू के लोग आ जाते हैं बीच बीच में. माय किती उदास तोंडी बाई आहे माय, चांगलं बोलावं तर उलटी बोलून राहिली. काय माय बाई, हे मळ्यात दिसते बाबा. असो बापा, चल बाबा, मी चालली.
पागल कुठची.
हो ना, हिने तर काही वेगळंच सांगितलं रे. तिले काकूने म्हणते ना आता बाहेर गावले राहते म्हणते, आणि ह्या जाल ह्या नकली आल त्या गड्या. असं नाही व्हावं, आपण याच्यासोबत गेम खेळावं, ये ना आपल्यासोबत गेम खेळावं.
बरं बरं, हुशारीत राहायचो तू. काय आहे काय नाही उद्या वेळेवर माहीतच पडते तिथं गेल्या बैठकमध्ये. हा, उद्या तिच्या घरी तर जाऊन पाहू काय आहे काय नाही तर माहीतच पडते. नाही तर आजूबाजूच्या आ- मानलेले गिनलेले आणले असं असंही होऊ शकते ना. हा, आता येईल काय माहीत आहे.
बरं बरं.